संत बहिणाबाई या महाराष्ट्राच्या संत परंपरेतील एक विलक्षण आणि आध्यात्मिक उंची गाठलेल्या साध्वी होत्या. त्यांच्या जीवनाबाबत अनेक अलौकिक, चमत्कारिक आणि श्रद्धेने उथंबलेले प्रसंग सांगितले जातात. संत बहिणाबाईंच्या चरित्रातील एक अत्यंत भावस्पर्शी आणि भक्तीची पराकाष्ठा दर्शविणारा प्रसंग ज्ञात आहे. नेहमीप्रमाणे एकादशीच्या वारीसाठी त्या पंढरपूरकडे निघाल्या होत्या. वारकरी संप्रदायात पंढरीची वारी म्हणजे केवळ प्रवास नसून ती भक्ती, श्रद्धा आणि आत्मसमर्पणाची अखंड साधना असते. अशाच भक्तिभावाने त्या वारीस निघालेल्या असताना अचानक त्यांना थंडी वाजून ताप भरला. शरीर अशक्त झाले, हुडहुडी भरली, पण मन मात्र पांडुरंगाच्या दर्शनासाठी अतिशय आतुर झाले होते. शारीरिक वेदना असूनही त्यांच्या मनातील विठ्ठल भक्ती कमी झाली नाही. उलट त्या भक्तीनेच त्यांच्या मनाला बळ दिले. पांडुरंगाच्या भेटीची एवढी तीव्र तळमळ त्यांच्या अंतःकरणात होती की त्यांनी आपल्या अंगावर असलेल्या फाटक्या घोंगडीशी जणू सजीवांशी बोलावं तसं बोलत विनंती केली. त्या म्हणाल्या, ही माझी हुडहुडी तात्पुरती तुझ्याजवळ ठेव. एवढी वारी करून येईल आणि मग माझा भोग भोगीन. या वाक्यातून त्यांच्या भक्तीचा गाभा स्पष्ट होतो. स्वतःच्या दुःखापेक्षा देवदर्शन अधिक महत्त्वाचे मानणारी अशी श्रद्धा विरळालाच आढळते. त्यांनी ती घोंगडी एका झाडावर ठेवली आणि कोणताही संकोच न करता, कोणतीही तक्रार न करता पंढरीच्या वारीस निघून गेल्या. हा प्रसंग त्यांच्या आत्मत्यागाची आणि देवावरील अढळ विश्वासाची जिवंत साक्ष आहे. असे सांगितले जाते की बहिणाबाई सुखरूप परत येईपर्यंत ते झाड जणू हीव भरल्यासारखे थडथड हालत होते. ज्या हुडहुडीला त्यांनी तात्पुरते बाजूला ठेवले होते, ती जणू त्या झाडात संचारल्यासारखी भासत होती. हा प्रसंग भक्तीच्या अद्भुत सामर्थ्याचे आणि संतांच्या जीवनातील अलौकिकतेचे प्रतीक मानला जातो. देवावर संपूर्ण भार टाकून स्वतःच्या दुःखालाही बाजूला सारणाऱ्या संतांच्या जीवनात निसर्गसुद्धा त्यांच्या भावनांना प्रतिसाद देतो, असे वारकरी भावविश्व मानते. हा प्रसंग केवळ चमत्कार म्हणून पाहण्यापेक्षा बहिणाबाईंच्या निस्सीम भक्तीचे, आत्मनियंत्रणाचे आणि साधनेतील दृढतेचे उदाहरण म्हणून पाहणे अधिक योग्य ठरते. त्यांनी दाखवून दिले की खरी भक्ती ही शरीराच्या मर्यादांवर मात करते. देवाशी असलेले नाते इतके दृढ असते की शारीरिक दुःखही यापुढे क्षुल्लक ठरते. अशा प्रकारे संत बहिणाबाईंच्या जीवनातील हे प्रसंग त्यांच्या संतत्वाची, आध्यात्मिक उंचीची आणि विठ्ठल भक्तीची प्रचिती देतात. त्यांच्या जीवनकथांमधून श्रद्धा, संयम, त्याग आणि अखंड भक्तीचे दर्शन घडते.
म्हणूनच संत बहिणाबाई या केवळ एक स्त्री संत नसून भक्तिमार्गावर चालणाऱ्या प्रत्येकासाठी प्रेरणास्थान ठरतात. एक महत्त्वाची आणि विशेष मानली जाणारी गोष्ट म्हणजे त्यांना त्यांच्या पूर्वीच्या बारा जन्मांचे स्मरण होते असे सांगितले जाते. हा तेरावा जन्म म्हणजेच स्त्री जन्म, जो संत बहिणाबाईंचा होता. ही बाब त्यांच्या आध्यात्मिक प्रगल्भतेची आणि आत्मज्ञानाच्या सर्वोच्च पातळीची साक्ष देणारी आहे. संत बहिणाबाईंनी आपल्या या पूर्वजन्माची माहिती आपल्या मुलाला अभंगाच्या माध्यमातून सांगितली. त्यांनी आपल्या बारा जन्माचे वर्णन करणारे पस्तीस अभंग रचले, जे आजही वारकरी संप्रदायात श्रद्धेने गायले जातात. या अभंगांमधून केवळ जन्मकथन नाही, तर आत्म्याचा प्रवास, कर्मसिद्धांत, भक्तीची परिपक्वता आणि वैराग्य यांचे अत्यंत खोल दर्शन घडते. आपल्या आध्यात्मिक अनुभवांना शब्दरूप देऊन त्यांनी ते पुढील पिढीपर्यंत पोहोचवले. ही बाब त्यांच्या संतत्वाचे मोठे लक्षण आहे. संत बहिणाबाईंनी आपल्या अभंगांतून आपले गुरु संत तुकाराम महाराज आणि त्यांची गुरुपरंपरा याचे सुंदर वर्णन केले आहे. संत तुकाराम महाराजांविषयी प्रत्यक्ष माहिती असलेल्या कवयित्रीचे हे अभंग असल्यामुळे त्यांना विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यांच्या अभंगांपैकी संत कृपा झाली इमारत फळाला आली हा अभंग अत्यंत प्रसिद्ध आहे. तसेच घट फुटलिया वरी नभ नभाचे अंतरी हा शेवटचा अभंग उच्चारल्यानंतर त्या समाधीस्थ झाल्या. या महान साध्वीची समाधी शिरूर येथे आहे. संत बहिणाबाईंचे जीवन हे भक्ती, निष्ठा, गुरुभक्ती आणि परमार्थाचा आदर्श ठेवणारे असून मराठी संत परंपरेत त्यांना अत्यंत मानाचे स्थान आहे. महाराष्ट्रातील संत आणि त्यांनी जनहितासाठी केलेल्या कामगिरीचा ठेवा अनमोल आहे. अशाच उपयुक्त माहितीपर व्हिडिओसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करून लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.